अपघात रोखण्यासाठी सोलापूर शहराबाहेर रिंग रोड करा अशी मागणी चेंबर ऑफ कॉमर्सनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
सोलापूर शहरातील जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आणि गोरगरिबांचे मृत्यू थांबवण्यासाठी शासनानं अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखड्यात रिंग रोडची तरतूद करावी अशी मागणी सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. सोलापूर शहर हे तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकच्या सीमेवर असल्यामुळं या तिन्ही राज्यातील जड वाहतूक सोलापूर शहरातून जाते. परिणामी या जड वाहतुकीमुळं दर आठवड्याला दोघांचा मृत्यू तर अनेक जण जखमी होत आहेत. त्यामुळं यावर उपाय म्हणून जड वाहतूक शहराबाहेरून नेण्यासाठी केगाव, कासेगाव, दोड्डी, कुंभारी, हत्तूर असा रिंग रोड होणं गरजेचं आहे. शिवाय सुरत चेन्नई ग्रीनफील्डमध्ये या रस्त्याचा समावेश झालेला आहे, परंतु या कामाची अद्याप सुरुवात झालेली नाही. त्यामुळं याचा प्राधान्यानं विचार करून रिंग रोड व्हावा. सोलापूर ते अक्कलकोटपर्यंतच्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला अक्कलकोटपासून सोलापुरातील शांती चौक पाणी टाकीपर्यंत सर्व्हिस रोडची तसंच बोरामणी ते सोलापूर मार्केट यार्डापर्यंतसुद्धा उड्डाणपुलाची आणि त्याच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रोडची अत्यंत आवश्यकता आहे, असं सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलं आहे.